Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट अशी मसूरची डाळ किंवा मसूरच्या डाळीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त होते, झटपट आणि छान होते बघा चविष्ट अशी भाजी. तुम्ही मसूरच्या डाळीची ही सुकी भाजी नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, ही 1 वाटी मसूर डाळ मी अर्धा तास भिजत ठेवली होती. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 तास ठेवू शकता किंवा तुमच्याकडे वेळ जास्त नसेल तर तुम्ही अर्धा तास तरी याला असं भिजत ठेवायचं आहे. ही मी अर्धा तास ठेवली होती. आता ही छान अशी भिजलेली आहे. यातलं मी पाणी काढून घेते. आता चला भाजी आपली बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालून घेते, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घेते. इथे जिरे आणि मोहरी छान असे मी घातलेले आहेत, छान असे हे परतलेले आहेत. आता त्यामध्ये मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. असा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बघा इथे बघा, या पद्धतीने मी कांदा छान असा परतून घेते. इथे कांदा आपला छान परतलेला आहे. त्यामध्ये बघा इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालून घेते. लसूण जरूर घाला, छान अशी चव येते या भाजीला. लसूण पण 2 मिनिटं परतून घेते कांद्याबरोबर. इथे बघा लसूण परतून झालेला आहे. त्यामध्ये मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती घालून घेते आणि झटपट बनते बघा 10 मिनिटात ही भाजी. डाळ आपण भिजवून घेतली की लवकर अशी शिजली जाते. आपण बिना पाणी घालता भाजी ही डाळ बनवणार आहे, त्यामुळे डाळ भिजवून घ्या म्हणजे झटपट बनते. कढीपत्ता पण छान असा परतलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेले आहे, ते 1.5 चमचा मी लाल घरगुती लाल तिखट घालून घेते. आणि यामध्ये बघा मी इथे 1 चमचा धनेपूड घातलेले आहे आणि इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. बघा अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घालून घेते. हे मसाले छान असे बघा परतून घ्यायचे आहेत आणि याने चव पण छान येते भाजीला. तुम्ही या पद्धतीने भाजी करून बघा. हे मसाले सगळे मी कांद्याबरोबर मिक्स करून घेते आणि 1 मिनटं याबरोबर परतून घ्यायचे. आणि जी भिजवलेली डाळ आहे त्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे, ती डाळ घालून घेते मी यामध्ये. ते बघा पाणी काढून घेतलेलं आहे आणि सगळी डाळ मी घालून घेतलेली आहे. 2 मिनटं आपल्याला ही डाळ मसाल्याबरोबर परतून घ्यायची आहे, म्हणजे छान चव येते या भाजीला. बघा इथे छान अशी मी डाळ परतून घेते बघा मसाल्याबरोबर. ही झटपट बनते, तुम्ही करून बघा. 2 मिनटं परतून घेतलेली आहे ही भाजी मी मसाल्याबरोबर. आता याच्यामध्ये बघा मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर पण घालून घेते. मीठ घालून मिक्स केलेलं आहे आणि कोथिंबीर घालून पण मिक्स करून घेते. आणि आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, बघ फक्त मी पाण्याचा शिंतोडा देऊन घेणार आहे आणि तेवढ्यातच ही डाळ आपण छान अशी वाफवून घेणार आहे. जास्त पाणी घालायचं नाही, झटपट बनते ही. पाण्याचा शिंतोडा देऊन घेतलेला आहे मी याच्यामध्ये. आता एवढंच पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. पण मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, नाही तर खाली आपली डाळ लागू शकते बघा. त्यामुळं मी असं झाकण ठेवून याला मध्ये हलवून घेतलं होतं. 5 मिनिटानंतर बघा आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. 2 ते 3 वेळा मी याला झाकण काढून छान असं मिक्स करून नंतर मी छान अशी वाफवून घेतलेली आहे. 5 ते 6 मिनिटानंतर डाळ आपली छान शिजलेली आहे. जास्त अशी ओव्हरकुक झालेली नाही, छान अशी मऊ झालेली आहे. एवढीच आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. थोडी कच्ची असली तर चालते, पण चव छान लागते बघा. मस्त अशी ही आपली मसूरच्या डाळीची सुकी भाजी किंवा मसूरची डाळ आपली छान अशी तयार झालेली आहे. मस्त चव लागते बघा, एकदम छान अशी झटपट बनते. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा, मस्त होते बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल झटपट बनते आणि छान अशी चविष्ट बनते बघा. छान झालेले आहे, मस्त झालेले आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल तर तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.